Rahaupdatenews.
चाळीसगावात परवानाधारकांकडील एकोणतीस शस्त्र जमा प्रक्रिया सुरू. चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लागू झालेल्या आदर्श आचारसंहितेनुसार चाळीसगाव शहरातील परवानाधारकांकडील शस्त्रे जमा करण्याची प्रक्रिया शहर पोलिसांनी सुरू केली आहे. या प्रक्रियेअंतर्गत एकूण एकोणतीस परवानाधारकांना शस्त्रे जमा करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे बुधवारी पहिल्या दिवशी दोन ते तीन शस्त्रे पोलिसांकडे जमा झाल्याची माहिती शहर पोलीस सूत्रांनी दिली आहे. शहरात एकूण एकशे सतरा शस्त्र परवानाधारक आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान बहात्तर परवानाधारकांनी शस्त्रे जमा न केल्याने त्यांचे परवाने रद्द करण्याचा प्रस्ताव शहर पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केला होता. उर्वरित पंचेचाळीस शस्त्र परवान्यांपैकी बँका, एटीएम सुरक्षा तसेच पीक संरक्षण सोसायटीशी संबंधित परवाने वगळून एकोणतीस परवानाधारकांना या निवडणूक कालावधीत शस्त्रे जमा करण्याची सक्ती करण्यात आली आहे. शस्त्रे जमा करण्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या असून निर्धारित वेळेत शस्त्रे पोलीस ठाण्यात जमा न करणाऱ्या परवानाधारकांवर कारवाई करण्यात येणार असल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. निवडणूक प्रक्रियेच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही कार्यवाही महत्वाची मानली जाते. त्यामुळे शहर पोलिसांकडून त्यावर काटेकोरपणे देखरेख ठेवल्या जात आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.